भारतीय जनता पार्टी मित्रांनो, देशातील सर्वात मोठी पार्टी म्हणून मिरवून घेणाऱ्या भाजपने आता अखेर आपलं संपूर्ण चेहरा उघड केला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे होणार होते तेच अखेर आता घडताना दिसतंय. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची डोकेदुखी आता प्रचंड प्रमाणात वाढली. ठाकरेंना अभय तर शिंदेंना सत्तेबाहेर. भाजपा का खेळते दिल्लीत सर्वात मोठा राजकीय गेम? उद्धव ठाकरेंना केंद्रात राज्यात सोबतीला घेण्याचे आदेश. नेमकं काय घडतंय? एकनाथ शिंदेचा दिल्ली दौरा, तात्काळ बैठका. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात या सगळ्या घडामोडी का घडतायत? महाराष्ट्रात पडद्याच्या मागे नेमकं चाललंय काय? घेऊया पुढच्या दोन मिनिटात अंदाज. ठाकरे सत्तेत, शिंदे आउट. बघूया महत्वाची अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण गेल्या दोन वर्षापासून अतिशय वेगवेगळ्या वळणावरती जाताना आपण पाहिलंय. कोणता पक्ष कुणासोबत युती करेल हे देखील आता कोणीही सांगू शकेल की कोणताही पक्ष कुणासोबतही युती करू शकतोय. आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये शिंदे सेनेची मोठी अडचण होऊन राहिली. सुप्रीम कोर्टाच्या वेगवेगळ्या जजमेंट बाहेर येऊ लागल्या आहेत. तेलंगणाची नुकतीच जजमेंट बाहेर आली, त्याबद्दल पक्षाचा निकाल, चिन्हाचा निकाल, विधानसभा अध्यक्षांच्या विरोधात गेलेला निकाल, निवडणूक आयोग आयोगाच्या विरोधात गेलेला निकाल, या सगळ्या घडामोडी पाहता शिंदे गटाची गोची झाली असून सत्तेतून बाहेर काढण्याचे आदेश आलेत का? मित्रांनो, अशा प्रकारची कुणकुण सध्या शिंदे गटाच्या आमदारांना लागून राहिली आहे. सरकार स्थापन होत असताना शिंदेंनी घेतलेली आडमुठी भूमिका ही भाजपला अतिशय अवघडीची वाटते आहे. पुढे चालून काही कालावधीमध्ये शिंदे गट भाजपला वरचढ ठरू शकतोय, परंतु मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून ठाकरेंना युती केली तरच मुंबईवरती आपली सत्ता बसेल हे भाजपला आता जणू काही ठाऊक झालंय. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या सोबत भाजपा जाऊ शकेल, परंतु एकनाथ शिंदेच्या सोबत जर गेली तर मुंबईची सत्ता आपल्या हातात येणार नाही हे आता भाजपला कळून चुकलंय. आणि याच दृष्टीनं शिंदे गटाला सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून त्यांचा गेल्या महिन्यातला चौथा हा दिल्ली दौरा मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकीय भूकंपाचे संकेत देत आहे. दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे सुप्रीम कोर्टातून ठाकरेंच्या हातामध्ये जुनी शिवसेना, जुना धनुष्यबाण चिन्ह देण्याच्या हालचाली आता जवळजवळ शक्य झाल्या आहेत आणि ते कोणीही रोखू शकणार नाही असं सुप्रीम कोर्टाच्या महत्वाच्या घटना तज्ज्ञांचं, वकिलांचं म्हणणं समोर आलंय. इथे देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. ते इथे देखील काही करू शकत नाहीत, उद्धव ठाकरेंना रोखू शकत नाहीत ना भाजपला रोखू शकत नाहीत. इथेही त्यांची मोठी गोची करण्यात ते अयशस्वी झाल्याचं चित्र सध्या आपल्याला समजतंय.
तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना आता उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे वेध लागले आहेत आणि काही आमदारांनी मंत्र्यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क देखील केल्याची शिवसेनेच्या सूत्रांची माहिती आहे. काही माजी आमदार लवकरच ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश देखील करू शकतात अशी महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, दिल्लीमध्ये घडामोडी काय घडतील ते सांगता येत नाही, मात्र भाजपला दिल्लीत उद्धव ठाकरेंची साथ हवी आहे. उद्धव ठाकरेंच्या खासदारांना सोबत घेण्यासाठी दिल्लीमध्ये हालचाली वाढल्या आहेत. भाजपचे मंत्री असतील, भाजपचे नेते असतील, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदारांची त्यांची वाढणारी जवळीकता, त्यांचा बिहेव, वर्तवणूक आता पहिल्या जुन्या शिवसेनेसारखी झाली असल्यामुळे भाजपच्या विरोधात शिंदे गटामध्ये अस्वस्थता पसरली आहे. नेमकं राज्यात काय घडतंय? ठाकरेंचे खासदार दिल्लीत नरेंद्र मोदींना भेटतात, या देखील घडामोडी शिंदे गटासाठी नक्कीच धोकादायक आहेत. या सगळ्या घडामोडींचा उहापोह जर केला तर आगामी काळामध्ये एकनाथ शिंदेंना सत्तेच्या बाहेर काढा असे आदेश आले तर नवल वाटू घेऊ नये अशी शिंदे गटाला गॅरंटी वाटल्याचं सध्या बोललं जात आहे. असे आदेश देखील येऊ शकतात. उद्धव ठाकरेंना सोबत करा, शिंदेंना बाहेर करा असे देखील केंद्रातील नेत्यांचे काही आदेश काही दिवसात येऊ शकतात, जेव्हा केंद्रातील सत्ता भाजपची जाईल तेव्हा. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.